Happy anniversary to you, happy birthday to you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Yes, चार दोघांना बरं थोडं थोडं. अरे त्यांना तर त्यांचा बर्थडे.
चाल त्यांना, चाल त्यांना, चाल.
मला नको, येस तुला.
बोल बोल बोल, काय म्हणते?
सर. काय नको.
हा
कुठं गेला? मी म्हणलं सुप्यालाच गेला, आला लगेच.
फुकट असलं ती.
फुकटच की, मी देतोय की पैसे, तुला थोडी द्यायला लावतोय.
हा नको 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 तुझं नको.
फुक आमची म्हातारे माणसाचं तसंच आहे बाबा.
म्हाताऱ्या माणसाचं काय.
तिचं पण पैसे जायला नको, नातवाचं पण पैसे जायला नको.
होय.
मित्रांनो, तर अशा प्रकारची जेसीबी आहे, तुम्ही पाहू शकताय. तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना आणू शकताय. तर आमचा यश ह्याने खेळतो जेसीबी. यश चालून दाखव मित्रांना कशी चालते जेसीबी. पाहू शकताय, खरी खोयची जशी जेसीबी तशीच आहे जशी. मित्रांनो, तर आता मी दुकानात होतो, तर हा भाऊ आपला आलाय सातारा वरनं, म्हसवड वरनं. तर भाऊला लद्दा लद्दाखला जायचंय. आला त्याला आता त्याचा एक्सपिरियन्स विचारू कसा वाटतंय.
भारी वाटलं बरं का गाडी तुमची चालवून, कारण एवढ्या लांब गाडी आलेली.
हा हा गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी आहे घरी आणि घरनं निघतोय. तर इथं पाहू शकताय आमची आई. आई लई दिवसातनं दाखवतोय तुम्हाला. आई काय म्हणते? आई ए ग बस, ए ग बस, ए ग बस. काय काय ते बोल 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 बोल, काय म्हणते?
हो, काय जाऊ म्हणून सर, नको काय बोलायला. सर. काय नको.
हा
कुठं गेला? मी म्हणलं सुप्यालाच गेला, आला लगेच.
हा काय बोल. आमचा बोलणारा माणूस आला, यश. काय म्हणतो? तुझी जेसीबी दाखव, जेसीबी जेसीबी दाखव, दाखव की कशी कशी जेसीबी लोकांना, मित्रांना दाखव, मित्रांना. हा तुम्हाला मित्रांनो दाखवतो. थांब, खाली नेऊ आपण आता, ते रिमोट ठेवून या. तुम्हाला जी यशची जेसीबी दाखवतो, ही आमची म्हातारी आजी. हा
शिकलेले शास्त्राच्या
पिकलेली आता पारा म्हातारी झाली तरी हिला केस काळी करायच्यात म्हणती पिकलेली केसाची आजी. काय म्हणते आजी?
काय नको बाबा.
आमच्या आजी तुम्हाला दिसायला लय म्हणतात तुमची म्हातारी लय भारी ही, पण लय खोडील म्हातारी आमची, लय खोडसार.
लय खोडसर.
भांडणं कधी होऊन हा
एक बुक्की घाली मग.
बुक्की घालील मग.
एकच घाली.
चल आजी, चला.
कुठं नेतो मला का?
आजी म्हणती, आजी मला म्हणली मला जेवायला नेत नाही कधी, तर जेवायला घेऊन चालतोय आजीला. आजी येते का? चल येते का?
फुकट असलं ती.
फुकटच की, मी देतोय की पैसे, तुला थोडी द्यायला लावतोय.
हा नको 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 तुझं नको. हे बाबाला
फुकट मध्ये तुला फुकट खायची लय सवय आहे म्हातारीला.
अहो खायचं फुकट खायचं. चल ये.
म्हातारी आमची, म्हातारी माणसाचं तसंच आहे बाबा.
म्हाताऱ्या माणसाचं काय.
तिचं पण पैसे जायला नको, नातवाचं पण पैसे जायला नको.
होय होय होय.
का आजी थंडी आहे वय?
खरं आहे ती सांगते. आ थंडी नाही आता.
थंडी आहे वय? मग हे तेल कसं काय आळून बसलंय?
बस दे आता तुझ्या बाई.
तेल आणून बसले का? हा चल यशला आता जेसीबी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, तर अशा प्रकारची जेसीबी आहे, तुम्ही पाहू शकताय. तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना आणू शकताय. तर आमचा यश ह्याने खेळतो जेसीबी. यश चालून दाखव मित्रांना कशी चालते जेसीबी. पाहू शकताय, खरी खोयची जशी जेसीबी तशीच आहे. जशी त्याचं कसं अख्खी थ्री सिक्स्टी डिग्री फिरती तशीच आहे. आता बघा त्यांनी बकेट भरलं आणि इकडं आणून आता खड्ड्यात टाक, खड्ड्यात हम्म टाक. अशा प्रकारे बघा त्यांनी डायरेक्ट गोलच फिरवलं. फिर तिकडूनच जाऊ दे. त्याचं काय झालंय, ते छोटा आहे अजून, त्याला ताकद कमी पडती जेसीबी फिरवायला, तर ती फिरवते आणि त्याला लय आवडती. काय यश, आवडती का तुला? तुला थार गाडी आवडती का जेसीबी जास्त आवडती? थार आवडती. बर, अशा प्रकारे जेसीबी चालते. यश इकडे की एक फुट. मित्रांनो, तर फायनली आता घरनं निघालोय, आता चाललो सुप्याला. तर तुम्हाला आजच्या दिवसात नाही आपण व्हिडिओ शूट करणार, खर्च किती झाला ते जे कुठं कुठं क्लिप काढतोय ते पण दाखवल मी तुम्हाला. एक तर काढली तर खर्च कुठं झाला ते लांब जाऊन काढली. आता चला जाऊया मित्रांनो. तर आलोय आता सुप्यात. आता सुप्यात नाहीत ना ते इंडिकेटर काय झालं, इंडिकेटर बसवलं काय? तर सुप्यातनं आता निघतोय. पेट्रोल पंपावर किती खर्च झाला हा व्हिडिओ काढण्यासाठी. तर चलो आशिष भाई याला घेऊन चाललोय कॅमेरामॅन म्हणून, तर पाच मिनिटात त्याला माघारी आणून सोडतो. मित्रांनो, तर आपला सगळ्यात मोठा खर्च ह्या ट्रिपमधला तर पेट्रोलसाठी. तर पहिला खर्च तुम्हाला सांगतो किती झाला. पहिले पेट्रोल टाकूया रोज. हा येऊ दे, नाही बंद होणार का?
बंद करू.
मित्रांनो, तर आता निघालोय पुढचा पार्ट शूट करायला. आपण चाललोय हॉटेलला जेवण करायला. ओके मित्रांनो, तर आपल्या ट्रिपमधील सर्वात मोठा खर्च आणि पहिला खर्च म्हणजे पेट्रोलला किती रुपये खर्च झाले. तर रोज मी नाही असा पेट्रोल पंपावर जातो आणि पेट्रोल टाकायचं, तर इथं शंभरचंच टाकतोय मी रोज. मी पाचशेचं पेट्रोल टाकायचं ट्रिपला गेल्यावर. तर अगोदर पेट्रोल टाकूया, मग तुम्हाला किती खर्च झाला ते दाखवतो.
ओ नंबर बिंबर आहे का? तो फोटो व्यवस्थित येत नाहीये.
शंभरचं पेट्रोल टाका,
नंबर सांगा.
शंभरचं पेट्रोल टाका.
झिरो बघ.
हां
चल सोडो.
सोडा सोडा.
ओके
शहाण्णव पॉईंट आठ.
ओके शहाण्णव. आपण खाण्यासाठी किती खर्च झाला हे काढण्यासाठी आपण एका हॉटेलला आलोय. आता व्हिडिओ काढायचा आहे खास आपल्याला, त्यासाठी आलोय हॉटेल ओंकार. मित्रांनो, तर आता मी दुकानात होतो, तर हा भाऊ आपला आलाय सातारावरनं, म्हसवडवरनं. तर भाऊला लद्दा लद्दाखला जायचंय. काय म्हणशील भाऊ?
काय नाही, अं, तुमचा व्हिडिओ बघितलं मी आणि तुमचा फॉलोअर्स आहे मी. ती तुमच्याकडं जरा ॲडव्हर्टाईज अनुभव घ्यायला आलतो आलो होतो एवढंच.
तर मित्राला भेटून चांगलं वाटलं. मित्रांनो, तर मी दुकानातच होतो, तर आज आपल्याला ह्यो भाऊ भेटायला आलाय. ह्यो साताऱ्यावरनं. कुठनं आलाय भाऊ?
मसडवरून.
म्हसवडवरून आलाय भाऊ भेटायला. भाऊनी कालच फोन केला होता. भाऊ मेन म्हणजे आपले यूट्यूबचे व्हिडिओ पाहतो, सगळे मोठे मोठे व्हिडिओ पाहतो. ते लद्दाखची बिद्दाखची सगळी सिरीज पाहिली, त्याला कळलं मी घरी आलोय. तर भाऊ आलाय भेटायला, कारण भाऊला ह्या वर्षी लद्दाखला जायचे. तर काय म्हणशील तू?
भाऊ येऊन खूप चांगलं वाटलं आणि लद्दाखला जायला तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन केलं, एवढंच बोलून.
हां, तर मित्रांनो, भाऊला भेटून चांगलं वाटलं. फक्त भाऊनी एक तर जसा फोन करून आला तसा फोन करून आलं तर चुकामुक होत नाही. भाऊनी सांगितलं बाबा की येतोय म्हणून मी थांबलो नाही, तर माझं दुपारी ब जायचा प्लॅन होता. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. भाऊला भेटून चांगलं वाटलं. मित्रांनो, तर भाऊ गाडीचा राऊंड मारून पाहतोय कशी चालते, बघू त्याचाही अनुभव त्याला विचारू नंतर ना कशी चालते. मित्रांनो, तर त्या भावाला विश्वास बसा नाही की भाऊ ह्या गाडीवर कसं काय गेला. त्याचं म्हणणं आहे की मी जाऊ शकतोय का पॅशनवर ह्या. तर म्हणलं बाबा डॉक्युमेंट क्लिअर नसल्या तर नका जाऊ. ही गाडी झाली एक्सपायर, त्याला H S R P number plate भेटा नाही काय नाही अशा म्हणलं. त्यामुळं त्याला म्हणलं तू दुसरी गाडी घेऊन जा. आला त्याला आता त्याचा एक्सपिरियन्स विचारू कसा वाटतंय. का रे पिकअप नाही ना
पिकअप नाही, कलर्स गेली.
की क्लच प्लेट गेली त्याची, सगळंच गेलंय, टायमिंग चेन गेली, टायमिंग चेन खा का का कडकड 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 आवाज माहिती.
भारी वाटलं बरं का गाडी तुमची चालवून, कारण एवढ्या लांबनं गाडी आलेली.
हां हां.
तुम्ही
मित्रांनो, तर आलोय घरी आणि काय झालं मला माहीतच नव्हतं आज आमच्या आईचा आणि आबांचा काहीतरी हाय ॲनिव्हर्सरी, त्यामुळे केक आणलाय. तर यश आलाय केक न्यायला. चॉकलेट आहे ठेवू, आबा येऊ दे.
चॉकलेट आहे.
हा हा ही आमची आजी बसती. काय झालं आजी? आजीने काय ते धिंगाणा केलेलं दिसते आज. तेव्हा अशी न्याय बसली.
अरे उजडे कर किती बाबा कुलप बसवतोय, तिला लावतोय.
हाय की उजव. काय करायचंय तुला? त्यांचं ते बघून घेतात. मित्रांनो, तर आबा आल्यात. आबा येस. काय आबांची काय आज
अॅनिव्हर्सरी.
आबांना विश कर, विश विश कर.
केलंय.
परत एकदा कर, व्हिडिओ साठी कर परत एकदा.
हिडे नाही.
थांब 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 थांब, अजून त्यांना हातपाय धुवायच्यात. केक. तर आई, हा भैया काय आहे रे?
म्हणजे
काय आहे आज?
अॅनिव्हर्सरी आईची.
आई काय आहे अॅनिव्हर्सरी? काय असते?
मी सांगू का? मी सांगू का? बर्थडे.
लग्नाचं.
लग्नाचा.
लग्नाचा बर्थडे असतोय.
चालव ना पण. दा, दे.
चला, तो का त्याच्या साईडने बसा. एक ते सेंटरला बसलाय, तुम्ही बसा इकडे इकडे. तर मित्रांनो, जुन्या जमान्याची माणसं, त्यांना अं, लाज वाटते केक कापायला. मित्रांनो, तर आजी आली. अं, आबा, आबा बसा. ते आमची आजी बघा लागली भांडणं कराय. म्हातारी माणसं लय भांडणं काय त्यात बा. बसा. चला, यश बोलावतोय आबा तुम्हाला.
यश, यशन, आजी, यशन.
म्हातारा माणूस आणि बारकं
अय, ऐक, रेकॉर्ड होतंय सगळं.
हा.
याचं कसं तोंड येते का?
फोटो काढतोय.
माझा
माझा थांब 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 यश, प- थांब थांब थांब, परत परत पहिल्यापासून यश. हा.
पहिलं.
हा. Happy anniversary to you, happy birthday to you. Yash चार दोघांना बरं थोडं थोडं. अरे त्यांना
चाल त्यांना, चाल त्यांना, चाल.
येस तुला थांब, तुला देतो, थांब, तुला देतो.
यश चार तुला का?
त्यांना चार अगोदर, चार अगोदर.
तुम्ही आता.
अगोदर तू.
नाही, अगोदर तुम्ही.
आज तुम्ही खावा.
अगोदर तू.
खावा.
येले ये चल.
आईला आजील चारा म्हणा, आजी आजील चारा.
आजी, आजी.
ए सांडल सांडल. अरे तू का सांडल ती?
अरे पडल.
अरे अरे
आम्हाला असतो, आम्हाला असतो.
आता सांडेल तर.
आबा आबा आबाला आबाला.
आबांना, आबांना, आबांना.
बस बस, मी खातो खातो. येस, मी घेतो. अरे थांब, मी घेत लय जागा. हा बस थांब. हा बस का? येस, तुलाच घ्यायचं ना, काय घ्यायचं? हा.
चला.
आजीबाईला चला, आजीबाईला.
तर थांबा, एक फोटो काढू. या सगळी बसा. आबा बसा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.